शिवाजी विद्यापीठात सुरू असलेल्या भ्रष्ट कारभाराविरोधात युवासेना ठाकरे गट हा आक्रमक झाला आहे. प्राध्यापक भरतीमध्ये होत असलेली दिरंगाई, युजीसीकडून विद्यापीठात पंतप्रधानांचे फोटोचे सेल्फी पॉईंट म्हणून लावण्याचा प्रकार, यासह पेपर फुटी आणि विद्यापीठात सुरू असलेला भ्रष्टाचार या सर्वांविरोधात युवा सेनेच्या वतीने शिवाजी विद्यापीठाच्या दारात निदर्शने करून आंदोलने करण्यात आली आहे. यावेळी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू झोपी गेले आहेत का, त्यांना जागे करा अशा पद्धतीचे बॅनर हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी करत विद्यापीठ परिसर दणाणून सोडण्यात आला आहे. यावेळी लवकरात लवकर विद्यापीठाचा कारभार सुरळीत करावा, अन्यथा अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा यावेळी युवासेनेने दिला आहे.
आज कोल्हापूर युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीनं विद्यापीठातला जो भ्रष्ट कारभार आहे त्याच्या संदर्भात आम्ही आज इथं निदर्शनं केले आहेत. खरं तर आरोग्याची समस्या आहे. विद्यार्थ्याला कुठल्या परवा दिवशी एक साप चावला, त्याला एकाला चक्कर आली तर विद्यापीठ म्हणतं की तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये जावा आणि स्वतःची बाजू काढून टाकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यू जी सीने एक परवा नियम जाहीर केला, त्यामध्ये पंतप्रधानांचे फोटो सगळ्या महाविद्यालयाच्या बाहेर लागले पाहिजे असा एक जुलमी नियम तिने दिला. त्यावर विद्यापीठातले कुलगुरू काहीही बोलत नाहीत, मूग गिळून शांत बसू आहेत. तिसरं महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही वर्षापूर्वी दोनशे दहा पदे या विद्यापीठात होती प्राध्यापकांची, ती आता संख्या नव्वदच्या आसपास आली आहे. काही तर डिपार्टमेंटमध्ये प्राध्यापक देखील नाही आहेत. परीक्षा विभागात देखील गोंधळ आहे. आज विद्यार्थी नापास होतो, परत काही महिन्यांत तो परत पास होतो, सारखे पेपर फुटतात. अशाच बरोबर सहप्राध्यापक निवड प्रक्रियेत देखील मोठा गोंधळ आणि मोठा भ्रष्ट कारभार झालेला आहे. एकच विद्यार्थी एकच प्राध्यापक निवड समितीवर वारंवार गेलाय. या सगळ्याचा विचार करता विद्यापीठातल्या अधिकाऱ्यांना विद्यापीठाचा ताळमेळ लागलेला नाही. जणू हे विद्यापीठ बंद पाडण्याची यांनी सुपारी घेतली आहे. म्हणून आज आम्ही इथं यांना जाब विचारण्यासाठी इथं आलोय. भविष्यात त्यांनी स्वतःला आवरलं नाही आणि यातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना जर त्यांनी हाकललं नाही तर आम्ही युवा सेनेच्या वतीनं सर्वांना काळं फासल्याशिवाय शांत बसणार नाही.